पैकी बऱ्याच ताई व दादांच्या देवघरामध्ये श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र असूनही बऱ्याच जणांना त्याचा काहीही अनुभव आलेला नाही किंवा त्याचा काही लाभच झालेला नाही. ब-, आपण ऐकतो की श्रीयंत्र घरामध्ये ठेवल्याने असं होतं, तसं होतं, ह्या या गोष्टींसाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र घरामध्ये ठेवावं, पण बऱ्याच ताई दादांना त्याचा अनुभवच आलेला नाहीये. तर तो अनुभव तुम्हाला का आलेला नाहीये आणि श्रीयंत्राचा जर तुम्हाला खरोखर अनुभव घ्यायचा असेल, त्याचे जे लाभ आहेत ते घ्यायचे असतील तर आता सुवर्ण मुहूर्त आपण म्हटलं तरी हरकत नाही. तीन तारखेपासून, अ, शारदीय नवरात्री सुरू होत आहेत. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नऊ दिवसांमध्ये या पद्धतीने तुम्ही तुमचं श्रीयंत्र जे आहे ते सिद्ध करा. सिद्ध करणे म्हणजे काय की ते अभिमंत्रित करणे. आता तुम्ही श्रीयंत्र दुकानातून, केंद्रातून, जिथून कुठून आणलं ते फक्त एक एखाद्या धातूचं ते यंत्र आहे, त्याच्यामध्ये देवत्व नाही, काही नाही. जेव्हा आपण श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आणतो, ते सिद्ध करतो, ते अभिमंत्रित करतो, म्हणजे त्यातील जी ऊर्जा आहे ना ती आपण जागृत करतो, त्यामध्ये ऊर्जा आपण आणतो, प्राण त्याच्यामध्ये आपण आणतो आणि त्यानंतर त्याचे जे लाभ आहेत ना, अनुभव जे आहेत ना ते आपल्याला बघायला मिळतात. आता तुमच्याकडे ऑलरेडी श्रीयंत्र आहे आणि तुम्ही ते अभिमंत्रित सुद्धा केलेलं आहे तर ते सुद्धा परत तुम्ही चार्ज करू शकता, कारण ही गोष्ट वाया जात नाही. तुम्ही जर परत परत चार्ज केलं तर त्यातील जी शक्ती आहे, जे, अ, देवी तत्व जे आहे ते अजून, अ, ऊर्जित होतं, त्याची ऊर्जा वाढते आणि त्याचे जे लाभ आहेत ना ते आपल्याला दिसू लागतात. श्रीयंत्र आणले आणल्यास फक्त ते शि-, अ, सिद्ध केलं, अभिमंत्रित केलं म्हणजे आपलं काम झालं का, असं अजिबात नाही. वेळोवेळी या ज्या गोष्टी आहेत ना त्या करायला हवेत. प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही, अ, मी आता जे या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही ते, त्याची ऊर्जा जी आहे ती वाढवू शकता, ते ॲक्टिवेट करू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर प्रत्येक शुक्रवार शुक्रवार, मंगळवार मंगळवार, अष्टमी तिथी जी येते तर त्या अष्टमी तिथीला तुम्ही करू शकता. म्हणजे करायचं म्हटलं तर दिवस भरपूर आहेत, पण एवढं शक्य नसेल ना तर चला आता शारदीय नवरात्री आहे तीन तारखेपासून, तर तीन तारखेपासून या नऊ दिवसामध्ये तरी तुमचं जे श्रीयंत्र आहे ते तुम्ही ऊर्जित करा, ॲक्टिवेट करा. तर ते कसं करायचं, सर्वात अगोदर त्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करते. श्रीयंत्र आणलं, तुम्हाला जर आता नवीन घ्यायचं असेल तर तुम्ही आणू शकता आणि नवरात्रीच्या दिवशीपासून ते तुम्ही, अ, सिद्ध करू शकता, अभिमंत्रित करू शकता. पण तुमच्याकडे श्रीयंत्र आहे, तुम्ही देवघरामध्ये असंच ठेवलेलं आहे, ते धूळ त्याच्यावर साचलेली आहे, तुम्ही त्याच्यावर कधी अभिषेक करत नाही, कधी कोणती सेवा करत नाही, तर त्या यंत्राचे तुम्हाला लाभ मिळण्याऐवजी, त्याचे फायदे होण्याच्या ऐवजी त्याचे नुकसान सुद्धा तुम्हाला घरामध्ये बघायला मिळू शकतात. कारण यंत्र हे काही साधे सुधे नसतात, यंत्राची एक वेगळी शक्ती असते, पॉवर असते.
त्याच्यामुळे तुम्हाला जर सेवा करणं होत असतील, देवघरामध्ये देवांना ठेवायला जागा नाही, एवढ्या एवढे सारे यंत्र, एवढ्या साऱ्या मूर्ती, एवढ्या साऱ्या वस्तू आहेत, पण सगळ्या धुळखात पडलेल्या आहेत, त्याचे तुम्हाला दोष लागू शकतात. सगळ्या दररोज पूजा वगैरे किंवा वेळोवेळी त्याची सेवा, त्याचं ऊर्जीकरण, ॲक्टिवेट करणं त्या वस्तू, ह्या गोष्टी तुम्हाला होत असतील तरच देवघरामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ठेवण्याचा प्रयत्न करा. नाहीतर तुमच्याकडे पारंपरिक जे देव, ज्या मूर्ती, फोटो ठेवले जातात तेवढेच ठेवा आणि तुम्हाला जशी होईल त्याची सेवा जी आहे ती तुम्ही करू शकता. म्हणजे काही दोष तर तुम्हाला लागणार नाहीयेत. आता हे श्रीयंत्र जे आहे ते आपण ॲक्टिवेट केलं, सिद्ध केलं, किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र नाही, मग मी श्रीयंत्र आणून देवघरामध्ये सिद्ध करून ठेवलं म्हणजे खूप सारा पैसा येणार, हे असं होणार, ते तसं होणार, अजिबात असं होणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट आणि क्लिअर भाषेमध्ये सांगते. म्हणजे काय, हे जे यंत्र आहे तर हे काय होणार की आपण आजही तुम्ही कष्ट करताय, तुमच्या घरामध्ये काही फुकट पैसा येतोय का नाही, तुमचे मिस्टर झालं, मुलं झालं, तुम्ही स्वतः झालं, मेहनत करताय, कष्ट करताय, पण त्याचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळत नाहीये. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करताय, तुम्ही हंड्रेड पर्सेंट देताय, पण तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाहीये. तर कुठेतरी नशिबाची साथ मिळावी म्हणून हे श्रीयंत्र जे आहे ना ते आपल्या आपल्याला आणायचं आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता तुम्ही ह्या सेवा केल्या म्हणजे एका रात्रीत गोष्टी घडणार का, तर नाही. तुम्ही हे वेळोवेळी करत चला, त्याचे जे अनुभव आहेत ना ते आपोआप तुम्हाला दिसायला लागतील. म्हणजे काय की तुम्हाला आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पगाराची नोकरीची ऑफर येईल, किंवा तुम्ही आहे जो जॉब किंवा व्यवसाय करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा होईल, आहे ते काम करताय त्याच्यासोबत तुम्हाला काहीतरी आयडिया येईल की याला मी हा जोडधंदा केला तर मला खूप फायदा होईल. म्हणजे अशा स्वरूपामध्ये काहीतरी आयडिया किंवा कोणीतरी काहीतरी तुम्हाला सांगेल किंवा तुमच्या फायद्याच्या गोष्टी ज्या आहेत असे नवनवीन आयडिया, विचार तुमच्या डोक्यामध्ये येऊ लागतील आणि त्यावर तुम्ही काम केलं की तुम्हाला त्याच्यामध्ये अधिक जास्त नफा जो आहे तो होऊ लागेल. या पद्धतीने श्रीयंत्राचे लाभ जे आहेत ते आपल्याला आपल्या घरामध्ये बघायला मिळतात. धनधान्यामध्ये बरकत होणं किंवा अचानक बघा तुमचं एखादं बऱ्याच दिवसापासून पैशाचं वगैरे अडलेलं काम असेल तर ते होणं, तुम्ही शेती वगैरे करत असाल तर त्याच्यातून चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळालं. म्हणजे प्रत्येकाला असं वेगवेगळे जे अनुभव आहेत ना ते येऊ शकतात. आता तुम्हाला हे श्रीयंत्र सिद्ध कसं करायचं आहे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये, तर पहिल्या दिवशी नवरात्रीच्या श्रीयंत्र जे आहे ते एका तामणामध्ये ठेवायचं. एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा, ghatsthapna तुम्ही केले करणार असाल, केलेली असेल तर तिथे समोर बसून, किंवा तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर तिथे बसून, किंवा देवघरासमोर अखंड दिवा लावला असेल तर तिथे श्रीयंत्र जे आहे ते तुम्हाला तामणामध्ये ठेवायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वगैरे हे सगळे हे गोष्टी मी तुम्हाला सांगत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि या श्रीयंत्रावर ना तुम्हाला त्याच्यावर गळती जर तुमच्याकडे असेल अभिषेकाची तर ती गळती वरती ठेवायची, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि तुम्हाला पंधरा वेळा श्री सुक्तम म्हणत म्हणत त्या ह्याच्यावर श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही अभिषेकाची जी पळी असते ना त्याने अभिषेक करू शकता किंवा चमच्याने अभिषेक करू शकता. पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याने कंटिन्युअसली पंधरा वेळेस तुम्हाला फलश्रुती सोडून श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि सोळाव्या वेळेस तुम्हाला फलश्रुती सहित श्रीसुक्तम म्हणायचं आहे. या पद्धतीने सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्र स्वच्छ पुसायचं वगैरे कोरडं करून देवघरामध्ये जी श्रीयंत्र ठेवण्यासाठी प्लेट वगैरे तुम्ही घेतली आहे त्यामध्ये श्रीयंत्र ठेवायचं आणि पंधरा वेळेस श्रीसुक्तम म्हणायचं आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती सहित श्रीसुक्तम म्हणून पंधरा वेळेस फलश्रुती सोडून आणि सोळाव्या वेळेस संपूर्ण फलश्रुती सहित श्रीसुक्तम म्हणत म्हणत तुम्हाला त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण नऊ दिवस जे आहे नवरात्रीचे सेवा करायची आहे. आता अभिषेक तुम्हाला दररोज करायचा आहे का तर नाही. पहिल्या दिवशी अभिषेक करून तुम्ही त्या प्लेटमध्ये जिथे म्हणजे श्रीयंत्र तुम्ही ठेवता त्याच्यामध्ये ठेवलं, त्याच्यावर कुंकुमार्चन केलं तर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यावरच सोळा वेळा श्रीसुक्त म्हणत म्हणजे पंधरा वेळेस फलश्रुती सोडून आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती सहित श्रीसुक्त म्हणून तुम्हाला जर हवं असेल नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. सकाळच्या वेळेस देवपूजेची वगैरे आपली वेळ असते त्यावेळी तुम्ही श्री कुंकुमार्चन करू शकता किंवा संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेमध्ये सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता दररोज कुंकू हेच वापरायचं का तर बघा अगदी आपण चिमूट चिमूट कुंकू घेत असतो, काही भलं मोठं खूप जास्त कुंकू घेत नसतो, त्याच्यामुळे अगदी चिमूट चिमूट कुंकू घेते तर खूप काही कुंकू साचणार नाही. मग तुम्ही काय करा, नवरात्रीचे नऊ दिवस त्याच्यावर जेवढं कुंकू जमा होतं ते जमा होऊ द्या. आज केलं कुंकुमार्चन की उद्या काढून घ्यायचं, उद्या केलं की परवा काढून घ्यायचं, असं करू नका. म्हणजे दरवेळेस आपण इतर वेळी केलं तर हे करू शकतो, पण नवरात्रीमध्ये काय करा की असं करू नका. त्याच्यावर कुंकुमार्चन कुंकुमार्चन दररोज वेगवेगळं कुंकू घेऊन कुंकुमार्चन तुम्ही करा. आणि नवरात्री झाल्यानंतर हे जे कुंकू साठलेलं आहे ना हे एका डबीमध्ये वगैरे भरून ठेवा आणि त्याच्यानंतर पण परत तुम्हाला जेव्हा जेव्हा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं तर हेच कुंकू तुम्ही वापरा, दुसरं कुंकू तुम्हाला घ्यायची गरज नाही. आणि हे कुंकू जे आहे ना ते हे अभिमंत्रित कुंकू आहे. तुम्ही एखाद्या शुभ कामाला जाताय, महत्वाच्या कामाला जाताय किंवा एखादं काम तुम्हाला असं वाटतं की हे माझं यशस्वी व्हावं, याच्यामध्ये मला यश मिळावं, तर त्यावेळेला तुम्ही जाताना हे कुंकू जे आहे ते तुमच्या कपाळी तुम्ही लावू शकता तुमची इच्छा बोलून, किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये थोडंसं कुंकू टाकून पुडी बांधून ती तुम्ही तुमच्या खिशामध्ये बॅगमध्ये ठेवू शकता की आशीर्वाद म्हणून, आणि हे ठेवल्यानंतर यश मिळेल की माझं काम होईल या विश्वासाने, तर नक्कीच तुमचं जे काम आहे ना ते पूर्णपणे होईल. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दररोज तुम्ही या पद्धतीने पहिल्या दिवशी सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून अभिषेक आणि त्याच्यानंतर दररोज सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन तुम्ही केलं ना तर तुमच्या श्रीयंत्राची ऊर्जा जी आहे ना ती वाढेल, हे श्रीयंत्र अभिमंत्रित होईल आणि याचे जे लाभ आहेत ना ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि याच्यानंतर तुम्ही शुक्रवार, मंगळवार, अष्टमी, अमावस्या, पौर्णिमा जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तेव्हा तुम्ही या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. आणि ह्या गोष्टी न केल्यामुळे तुम्हाला श्रीयंत्राचे अनुभव जे आहेत ना ते येत नाहीत. मग ही सेवा तुम्ही श्रीयंत्रावर करायला सुरुवात करा या नवरात्रीपासून, बघा त्याचे जे अनुभव आहेत ना ते तुम्हाला शंभर टक्के काय अगदी एक हजार एक टक्का बघायला मिळतील. नमस्कार.